हॉस्टेलच्या खोली नंबर 1मध्ये शरद, नितीन, गोपाल आणि अनिल BPA first इयरच्या अशा 4 विद्यार्थ्यांचा नंबर लागला होता. प्रत्येक रूममध्ये 5 बेड असत. त्याचप्रमाणे यांच्या रूममध्ये देखील 5 बेड होते. त्यातील एक बेड रिकामा होता. गेले 2-3 महिने त्या बेडसाठी कुणीच आलं नव्हतं. एके दिवशी दुपारी हॉस्टेलचा वॉर्डन एका विद्यार्थ्याला घेऊन खोलीकडे आला. वॉर्डनने खोलीचं दार वाजवलं. दार अनिलनं उघडलं. सुट्टीचा दिवस असल्यानं सर्वजण खोलीतच होते. सर नमस्कार. हा नमस्कार. दारात वॉर्डनला बघून बाकीचे गडबडून आजूबाजूचा पसारा सावरत उठले. खोलीच्या आत येत वॉर्डन रागानं म्हणाला, अरे काय हा पसारा? रूम जरा स्वच्छ ठेवत जा. मला अस्वच्छता बिलकुल आवडत नाही. पुढच्या वेळेस रूम स्वच्छ दिसली पाहिजे, समजलं ना? सगळ्यांनी गुपचूप ऐकत माना खाली घातल्या. बरं, हा 5वा बेड इथं हा. अरे कुठे गेला? ए बाळा ये की आत, तिकडे दाराजवळ काय करतोय? वॉर्डन म्हणाला. वॉर्डनचा कणखर आवाज ऐकून तो विद्यार्थी घाई गडबडीनं रूममध्ये आला. बरं, ह्या 5व्या बेडवर हा संतोष राहील. तुमच्या विभागाचा नसला तरी सांभाळून घ्या. गरीब पोरगा आहे, त्रास देऊ नका त्याला, समजलं का? सर्वांनी वॉर्डनला हलकासा होकार दिल्यावर वॉर्डन तिथून निघून गेला. संतोषने खांद्यावरची आणि हातातली बॅग बेडवर ठेवत बेडची साफसफाई करायला सुरुवात केली. सगळे त्याच्या हालचालीचे निरीक्षण करत होते. दिसायला एकदम साधारण, पेहराव गावाकडच्या नुकत्याच मिसळू फुटलेल्या मुलासारखा. लांबच्या शहरात शिकण्यासाठी पहिल्यांदाच आल्यामुळे जरासा घाबरलेला. शहरी वातावरणाच्या दडपणामुळे त्याच्या मनावर आलेला थकवा त्याच्या देहबोलीतही दिसत होता. गावापासून येऊन इथं शहरात कॉलेज शोधण्यापासून ॲडमिशन घेऊन हॉस्टेलची सोय होईपर्यंत संतोषला बरेच कडू अनुभव आले असावे. एकटक बघत शरदने त्याला विचारलं, कुठला आहे रे मित्र तू? थोडा वेंधळ्यासारखा मागे बघत त्याने शरदला उत्तर दिलं, नांदेडचा आहे दादा. बर बर, आणि हा जरा सांभाळून राहा इथं, आपल्या शरद भाऊची लय वट आहे अख्ख्या हॉस्टेलमध्ये. मध्येच गोपाल म्हणाला. हो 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 दादा हो. आणि हा इथं आम्ही जसं म्हणू तसंच राहावं लागेल, नितीन म्हणाला. सगळ्यांना घाबरलेल्या नजरेनं बघत संतोष पुन्हा होकार देत म्हणाला, दादा ह्या शहरात मी पहिल्यांदा आलो, मला इथलं काहीच माहीत नाही, तुम्ही सांभाळून घ्या ना मला.
ह, तुला सांभाळायला चालू आम्ही इथं, अनिल उपरोधाने म्हणताच सर्वजण दात काढायला लागले. रूममधल्या सर्वांची अरेरावी बघून तो आणखीनच खिन्न झाला. कुठलीच प्रतिक्रिया न देता तो गुपचूप त्याचं सामान व्यवस्थित लावण्यात व्यस्त झाला. शरद भाऊला चहाची तलब आल्यानं चहा घ्यायला जाऊ असा चौघांचा निर्णय झाला. आवरासावर करून बाहेर जाताना गोपालने संतोषला विचारलं, मित्रा चालतोस का चहा घ्यायला? नाही दादा, मी इथंच थांबतो, संतोष म्हणाला. बरं मग बाहेर जायचं असेल तेव्हा या कपाटावर कुलूप आहे, ते कुलूप लावून चावी बाहेरच्या खिडकीतील 1 नंबरच्या बुटाखाली ठेवून जायचं. एकच चावी आहे हा, लक्षात ठेव. हो हो दादा. रूममध्ये संतोष एकटाच होता. वॉर्डनसोबत महाविद्यालयातील सर्व हॉस्टेल फिरून फिरून अखेर त्याला अशी रूम मिळाल्यानं तो थोडासा हताश झाला होता. आता काही केल्या त्याला ह्याच रूममध्ये राहणं भाग होतं. विचार करत करत त्याला डोळा लागतो न लागतो तोच दार वाजलं. त्यानं दार उघडलं. मेसवाला भैया दुपारच्या जेवणाचे डबे घेऊन जाण्यासाठी आला होता. कुठं गेले पोट्टे? बाहेर गेले, संतोष म्हणाला. तुझं नवीन ॲडमिशन आहे का? हो दादा. मग मेस कुठं लावली? कॅन्टीनला. बरं बरं ठीक आहे, असं म्हणत मेसवाला भैया डबे घेऊन तिथून निघून गेला. नेहमीच्या वेळेप्रमाणे संध्याकाळी 8 वाजता बाकीचे सर्व रूममध्ये आले. फालतू टाइमपास करून पोरींच्या मागे पायी पायी फिरून दमलेल्या ह्या चौघांना जाम भूक लागली होती. भैया डबे घेऊन कधी येईल याची सर्वजण वाट बघत होते. संतोष जेवणासाठी कॅन्टीनमध्ये गेला होता. तसाच तो पुढे रीडिंग हॉलला जाईल असं सांगून गेला होता. 9:30ला भैया डबे घेऊन आल्यावर सगळ्यांनी जेवण केलं. ऐन सर्वांना डोळा लागताच 11:30च्या आसपास संतोष बाहेरून बराच वेळ दार वाजवत होता. नितीनला जाग आली. झोपमोड झाल्यामुळे दार उघडताच तो संतोषवर भडकला. उद्यापासून लवकर येत जा, नाही तर बाहेरच झोपत जा. उगीच झोप खराब करून टाकली. बडबड करत नितीन पुन्हा त्याच्या बेडवर जाऊन झोपला. संतोषने लाईट लावला व खांद्यावरची बॅग आणि हातातील पुस्तकं बेडवर ठेवून दरवाजा लावून घेतला. रूममधल्या जुनाट झालेल्या सिलिंग फॅनचा होणारा करकर आवाज आणि बंद खिडक्यांच्या एका फुटलेल्या काचेतून येणाऱ्या रातकिड्यांचा किर्र आवाज रूममधली शांतता भंग करत होता. संतोष सकाळच्या अभ्यासाची पुस्तकं वेगळी करत असताना शरद मोठ्यानं ओरडून म्हणाला, ए बावळ्या, लाईट बंद कर आणि झोप लवकर. सगळे त्या ओरडण्यानं जागी झाले. संतोष जाम घाबरला. घाईघाई लाईट बंद करून गुपचूप बेडवर झोपी गेला. सगळे संतोषच्या नावानं बडबड करत झोपी गेले.
मध्यरात्री 2-3च्या सुमारास संतोष गाढ झोपेत असताना त्याच्या छातीवर थाप पडताच संतोष धाडकन उठून बसला. अरे संतोष, अबे घोरू नको ना, नितीन म्हणाला. सॉरी दादा. सॉरी काय सॉरी, शांत झोप, असं म्हणत नितीन पुन्हा झोपी गेला. अर्ध्या पाऊण तासाने पुन्हा संतोषला गाढ झोप लागली. पुन्हा तो घोरू लागला. त्याच्या घोरण्यामुळे रात्री रूममधील कुणाचीच नीट झोप झाली नाही. सगळे त्याच्या घोरण्यामुळे परेशान झाले होते. सकाळी सर्वांनी त्याला समजून सांगितलं, मित्रा, त्या घोरण्यामुळे आम्हाला कशीच झोप नाही लागली रे. तू काय यापुढं घोरला, सरळ बॅग भरायचं निघायचं. संतोषने सर्वांना सॉरी म्हणत माफी मागितली. यापुढे नाही घोरणार असं सांगून देखील संतोषच्या घोरण्याला काही उपाय झाला नाही. त्याला जागं करून पण थोड्या वेळानं तेच सुरू व्हायचं. सगळेजण त्याच्या ह्या एका गोष्टीमुळे वैतागले होते. गेले 3 दिवस कुणाच्या झोपा झाल्या नसल्यामुळे संतोष त्यांना नकोसा झाला होता. आता काहीही करून हा संतोष आपल्या रूममध्ये राहता कामा नये म्हणून सर्वांचा एक ठराव झाला. काय केलं म्हणजे हा स्वतःहून रूम सोडून जाईल, वॉर्डनला पण पत्ता लागला नाही पाहिजे आणि आपल्यावर संशय पण आला नाही पाहिजे, असा काहीतरी प्लॅन करावा लागेल म्हणून चौघेही विचार करू लागले. त्या संत्याला आपल्या रूममध्ये भूताचा भास होऊ द्यायचा, तो घाबरेल आणि आपली रूम कायमची सोडून जाईल असं काहीतरी केलं पाहिजे म्हणून अंधारात भूताटकीचा खेळ सुरू करायची आखणी चौघांनी केली. नेहमीप्रमाणे संतोष रात्री गाढ झोपला होता. अनिल खिडकीच्या दरवाजाला काळा धागा बांधून त्याचं एक टोक हातात घेऊन पडला होता. नितीन भीतीदायक भूताचा मुखवटा व चेहऱ्यावर टॉर्च मारून संतोषच्या पायथ्याला बसला होता. गोपाळ कर्कश किंचाळणार होता आणि शरद जेवणाचा डबा भिंतीवर फेकण्यासाठी तयार होता. 1-2च्या सुमारास अनिलने खिडकी धाग्याने जोरात ओढली आणि खिडकी धाडकन आदळली. कर्कश किंचाळण्याचा आवाज आला. संतोष दचकून उठताच त्याला भीतीदायक भूताचा चेहरा दिसला. तो मोठ्यानं ओरडला. भिंतीवर दणकन डबा फेकला गेला आणि भूत भूत म्हणत संतोष लाईट लावायला पळाला. तेवढ्या वेळात सगळेजण आपापल्या जागेवर जाऊन झोपले व गाढ झोपेत असल्याचं संतोषला दिसले. दादा दादा उठा, भूत भूत असं म्हणत त्यानं सर्वांना जागी केलं. ए झोपणारे, काय लावलं रे तू, काय आलं? शरद दादा भूत भूत, मी भूत पाहिलं. अरे ये झोपना बे, भूत बीत काही नसतं, इथं कसलं आलंय भूत? बावळ्या, स्वतः झोपत नाही दुसऱ्याला पण झोपू देत नाही, झोप जाय. नाहीतर काय, एकतर तुझं घोरणं काय कमी होतं का झोपमोड करायला, त्यात अजून भूत दिसायला लागली तुला, झोप येड.
एक एक करत सर्वांनी त्याला झापलं. लाईट बंद केला आणि सगळे झोपी गेले. त्या रात्री संतोष मात्र झोपला नाही. भयंकर घाबरला होता. दुसऱ्या दिवशी काही संतोष रूम सोडून गेला नाही. तो जात नाही तोपर्यंत ह्या चौघांनी दर दिवसाआड त्याला घाबरवण्यासाठी रात्रीचे उपद्व्याप चालूच ठेवले. ते चौघेही त्याला घाबरवून गाढ झोपी जायचे. संतोष मात्र जागीच असायचा. भूत दिसतंय अशी तक्रार तरी संतोष वॉर्डनला कशी करणार? त्याची झोप उडाल्यामुळं त्याचं घोरणं ऐकायला येत नाही म्हणून हे चौघेही सुखात झोपायचे. शेवटी कंटाळून संतोषने त्या रूममधून कायमचा जाण्याचा निर्णय घेतला. बॅग भरल्या. सर्वांना येतो म्हणत तो तिथून निघून गेला. संतोष रूममधून जाताच सर्वांच्या चेहऱ्यावर सुटकेचा आनंद होता. 4-5 दिवस चालवलेल्या भूताच्या खेळाचे किस्से, त्यासाठी लढवलेल्या वेगवेगळ्या शकला, युक्त्या हे सगळं त्यांच्या मनोरंजनाचा विषय बनला. आता सर्वांना गाढ झोप लागणार असं म्हणत दुसरा दिवस उजाडला. दुपारी दार वाजलं. गोप्या, दार उघड रे, नितीन गोपालला म्हणाला. दार उघडल्यावर दारात वॉर्डन होता. सर नमस्कार. सगळे गडबडून उठून बसले. वॉर्डन आत येत म्हणाला, अरे काय हा पसारा, रूम जरा स्वच्छ ठेवत जा. किती ती घाण, मला अस्वच्छता बिलकुल आवडत नाही. पुढच्या वेळी मला रूम स्वच्छ दिसली पाहिजे, समजलं का? सर्वांनी माना डोलावल्या. बरं, हा 5वा बेड खाली आहे ना? नाही सर, तुम्हीच दिलाय ना 7-8 दिवसांपूर्वी एका विद्यार्थ्याला, शरद म्हणाला. डोकं ठिकाणावर आहे का? गेला महिनाभर मी मुंबईला होतो. काय? सगळे कोड्यात पडले. एकमेकांकडे आश्चर्यानं बघू लागले. अहो सर, तुम्हीच दिला ना एका दुसऱ्या विभागाच्या विद्यार्थ्याला बेड, अनिल म्हणाला. ए, मला शहाणपणा शिकवू नका, मला माझं काम करू द्या. चल पसारा काढ त्या बेडवरून. संतोष, आजपासून हा बेड तुझा. भिंतीआड उभा असलेला संतोष दारात येताच तोच मिसरूड फुटलेला संतोष पाहून सगळ्यांच्या पायाखालची जमीन सरकली.